खरं तर गळवेवाडी गाव पडळकर साहेब निंबोडे जिल्हा परिषद गटामध्ये येते ही आमचं सर्वांचं भाग्य. गळवेवाडी गावामध्ये पडळकर साहेबांचं नाव 2009 पासून आहे. 2009 साली पडळकर साहेबांनी जी विधानसभेची निवडणूक लढवली, त्या निवडणुकीत पडळकर साहेबांना अल्प मतदान पडलं. पण पडळकर साहेबांचं गळवेवाडीवर एक वेगळं प्रेम. पडळकर साहेब एकच म्हणायचे, मला गळवेवाडीत एक हाती सत्ता आणायची आहे. 2014च्या विधानसभेला समाजाला करत मतदान पडलं. 2019ला लोकसभेला पडळकर साहेबांना त्याच गळवेवाडी गावानं 80% मतदान दिलं. पडळकर साहेब, तुमच्या या ताकदीच्या जोरावर गळवेवाडी गावात भारतीय जनता पार्टीच्या 10च्या 10 सीटा आणि 200 मताने सरपंच आम्ही निवडून दिलाय. त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला भरपूर निधी दिला, कामं केली आमच्यात आणि आमच्या मागणी खातर आमच्यावर पदरात काय तर तुम्ही टाकलं. ब्रह्मानंद पडळकर साहेबांचा आणि तुमचा दोन्ही भावांचा आमच्यावर वैयक्तिक कार्य या नावानं काहीतरी राग असेल, पण आम्ही माफी मागतोय, आम्ही चुकलोय, आम्ही माफी मागतोय, आम्हाला माफी असावी. पण उद्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला जो कोणी पडळकर साहेब उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही 100% ठामपणे उभा राहून हा शब्द हा गळवेवाडी गावाच्या वतीने देतो. तरी पडळकर साहेब, इथून पुढच्या काळामध्ये दादागिरी गळवेवाडी या गोष्टी जरा होत्या, पण पडळकरवाडी जसं पडळकर साहेबांचं गाव आहे तसं आमच्या गावात घरातलाच उमेदवार उभा आहे. माधवी काकींची उमेदवारी म्हणजे पडळकर साहेब परवा घेतले, घरातली उमेदवारी असताना जर कोण विरोधात जात असेल म्हणजे गळवेवाडी गावामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय माधवी काकींची उमेदवारी म्हणजे घरातली उमेदवारी आहे. पडळकर साहेब चिंता करू नका, आम्ही तर खंबीर आहे. बंडू शेठ, तुमची पार्टीत एंट्री झाल्यापासून या मतदारसंघातली आणि निंबोडे जिल्हा परिषद गटातली निवडणूक ही कोलॅप्स झाले. कोलॅप्स होणे म्हणजे नायनाट होणे अशा पद्धती झाले. बरं, मी काही जास्त वेळ घेत नाही, थोड्या वेळात मला भाषणावर काय सांगितलं एवढंच बोलून थांबतो.
वेळ नाही त्यामुळं अडचण आहे.
धन्यवाद.
जेव्हा जेव्हा.